हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी विवेक दराडे घेऊन आलो तुमच्यासाठी पुन्हा एक माहितीपूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो, गावठी कोंबड्या फक्त कमीत कमी पैशात कुक्कुटपालन करायचं हे तर तुम्ही पाहिलं, पण कोंबड्या कुठून निवडायच्या, म्हणजे गावरान कोंबड्या गावठी कोंबड्या कुठून आपण तपासून आणायच्या आपल्या घरी आणि कुक्कुटपालन व्यवस्थित करायचं, तर याच्यासाठी आपण आज व्हिडिओ करीत आहोत. पण त्याच्या आधी चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं तुम्हाला माहिती आहे, आता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सध्या तर गावठी कोंबड्या तुम्हाला पाहायला मिळणारच नाहीत, कारण की प्युअर गावठी कोंबड्या तर राहिल्या नाहीत, पण हैदराबादी, उस्मानाबादी अशा प्रकारच्या बऱ्याचशा गावरान कोंबड्याच्या भेसेंटरमध्ये नवीन जाती निघाल्या, ज्या की वजन भरपूर देतात, अंडे भरपूर देतात, पण त्याच्यात जी गावठी कोंबड्याची जी वैशिष्ट्ये असतात त्याच्या वैशिष्ट्ये नसतात. त्याच्यामुळं आपण एक नवीन आणि हे अशी जात न घेता आपली प्युअर गावरान म्हणजेच की आपल्या मातीला जुळलेली किंवा आपल्या मातीत वाढलेली खेळलेली हीच जात निवडावी, कारण की तिला खूपच जास्त बजेट आहे. आता मित्रांनो तुम्ही म्हणसाल कसं काय, तर आता सध्याच्याच काळात मित्रांनो बायलर पोल्ट्री हे खूपच भराटीने वाढते, पण त्यांना जास्त वजन भाव म्हणजे की मार्केट भाव नाही. आणि आपल्या प्युअर गावरान कोंबड्यांना 300, 400, 500 याच्या पुढं भाव आहे मित्रांनो, कारण की प्युअर गावरान कोंबडा जर 1 किलोचा असेल तर 800 ते 900 रुपयाला विकले जातो आमच्या इकडे, आणि गावरान कोंबडी 500 ते 400 रुपयाला विकली जाते किलोने. तर अशा प्रकारे याला मार्केट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगालो निवडताना प्युअर गावरान कोंबडीच निवडा. पण त्याच्या आधी प्युअर गावरान कोंबडी निवडायची काही वैशिष्ट्य सांगणार आहे, चला तर आता पाहून घेऊया. मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे प्युअर गावरान कोंबडे हे कमीत कमी 2 ते 3 महिन्याचं आहे. तर आताच पायाला तुरा फुटलेला आहे, याचे पाय पहा कशी पिवळट पिवळट येतं. तसं नसून तर जर तुम्ही अशाच गावरान कोंबड्याच्या एखाद्या फार्मवर मोठ्या गेल्या 1000-2000 पक्षाच्या, तर तिथं तुम्हाला काय मिळणार आहे पाहायला, तर तुम्हाला मित्रांनो भरपूर वजन वाढ असलेलं कोंबडं मिळणार आहे, जे की आपलं पाहू शकता हे आपलं लेतले 1 ते 1.5 वर्षाचं कोंबडं आहे पहा, आणि याचं वजन फक्त 1 ते 1.5 नाही तर 2 किलोच्या आसपास आहे, त्याच्या पुढं नाही. पण मित्रांनो जर तुम्ही हैदराबादी कुक्कुटपालनाच्या फार्मवर गेलास तर तुम्हाला 2, 3 नाही तर 5 किलोचं बी कोंबडं मिळून जाऊ शकते, कारण की मित्रांनो ते केमिकलने प्रोडक्ट केलेले कोंबडे असतात, त्याच्यामुळं त्यांना खूपच वजन वाढ असते. त्यांना केमिकल किंवा कॅप्सूलच्या गोळ्या किंवा खाद्याद्वारे केमिकल अशा प्रकारे दिले जात असते आणि त्याच्यामुळे ह्या कोंबड्या खूपच महाग किंवा म्हणजे वाढलेल्या असतात, वजन वाढ. आता हे पाहू शकता प्युअर गावरान कोंबडा असं तुम्हाला पाहायला मिळणार नाही मित्रांनो. आपल्यापाशी मित्रांनो 5 वर्षाचा पण एक कोंबडा होता आणि त्याचे वजन फक्त 1 ते 1.5 किलो म्हणजे की 2 किलोच्या पुढे जात नव्हते, कारण की प्युअर गावरान कोंबडे जास्त वजन देत नाही, हे समजत पहिलं त्याच्यात तुम्ही दक्षता घेऊ शकता. हे पिलू मित्रांनो पाव किलोचं असेल, याला 3 महिने झाले असतात, 3 महिने झाले त्या पिल्लेला. त्याच्याविषयी व्हिडिओ टाकणार आहेत आपण, पण आता सध्या हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आता मित्रांनो हे पहा, ही पठडी आहे, ही बी 3 महिन्याची आहे, एकदाच खूप काढली होती. तुम्हाला मागे काही व्हिडिओ पाहणार असाल तुम्ही तर पाहिले असाल तर तेव्हा तुम्हाला कळालं असेल. आणि ह्या पठाड्या समजा 3-3 महिन्याच्या आहेत, पण तुम्ही पाहू शकता याचं वजन किती कमी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो कुक्कुटपालन केलं आहे आपण. पण तुम्हाला कोंबड्या निवडताना एक लक्ष द्या, दुसरी एक घ्यायची आहे ती म्हणजे की त्यांच्या पायावर लक्ष द्यायचे. त्याचे पाय पहा कशी पिवळट पिवळट कलरचे आहेत आणि खाली लाल कलरचे आहेत मित्रांनो. अशा प्रकारे त्याचे पाय असतात. पण मित्रांनो, जर तुम्ही प्युअर हैदराबादी कोंबड्या घ्यायला गेलात तर त्यांचे पाय लाल जरद असतात आणि त्यांचे पाय ठोकर असतात. असे बायलर कोंबड्याचे कसे असतात तशा प्रकारे ठोकर असतात. तर आपले गावरान कोंबड्याची ही एक दुसरी वैशिष्ट्य आहे. अशा प्रकारे मित्रांनो, ह्या 2-3 वैशिष्ट्य पाहून तुम्ही त्याची लाल डोळे पाहून हे गावरान कुक्कुटपालन यशस्वी करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यावर धन्यवाद. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.